गेल्या एक महिन्यापासून ज्या सिनेमाची आपण सगळेजणच अगदी आतुरतेनं वाट बघत होतो ना, तो छावा सिनेमा आज प्रदर्शित झालेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचं शौर्य, पराक्रम आणि त्यांच्या बलिदानावरती आधारित असणारा हा सिनेमा कसा आहे असा प्रश्न जर तुम्ही मला विचारला ना, तर मी सांगेन जबरदस्त आहे. म्हणजे मराठी भाषेतच जर सांगायचं म्हटलं ना, तर अगदी जाळण धूर संकट आहे, इतका जबरदस्त सिनेमा बनवलेला आहे. खरं तर या सिनेमाला 10 आउट ऑफ 10 असं रेटिंग द्यायला काहीच हरकत नाही, कारण आत्तापर्यंत आपल्या बऱ्याच जणांना अपेक्षा होती की संभाजी महाराजांवरती एखादा मोठा सिनेमा आला पाहिजे. फायनली तो सिनेमा आलेला आहे. शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या छावा कादंबरीवरती हा सगळा सिनेमा बनवलेला आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांना एका वेगळ्या रूपामध्ये संपूर्ण जगासमोर आणण्याचं काम या चित्रपटाने केलेलं आहे. आणि म्हणूनच छावा सिनेमा सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा असंच मी सांगणार आहे. खरं तर या सिनेमामध्ये vicky kaushal नं साकारलेली छत्रपती संभाजी महाराज यांची जी भूमिका आहे ना, मी अक्षरशः वंदन करतो या भूमिकेला. इतकी जबरदस्त भूमिका साकारलेली आहे vicky kaushal नं. खरं तर बॉलिवूडमध्ये आजपर्यंत बरेच सिनेमे आले आणि बरेच लोक असे सुद्धा आहेत ज्यांना असं वाटत होतं की छत्रपती संभाजी महाराजांवरचा हा सिनेमा प्रदर्शित होऊ नये किंवा त्याला विरोध करण्याचं काम अनेक लोकांनी केलं होतं. म्हणजे हा सिनेमा पाहिल्यानंतर अक्षरशः बॉलिवूडच्या बुडाला आग लागली असं म्हणायला हरकत नाहीये, कारण बऱ्याच लोकांनी सोशल मीडियावरती असं वातावरण तयार केलं होतं की छावा सिनेमा प्रदर्शित होऊ नये किंवा बॉलिवूडमधले किंवा हिंदीमधले बरेच काही जे औरंगजेबाची पिलावळ आहे, बरेचसे युट्यूबर आहेत, त्यांनी असं एक चुकीचं वातावरण निर्माण केलं होतं या चित्रपटाविषयी आणि कुठेतरी या चित्रपटाला विरोध करण्याचं काम केलेलं होतं. पण या सगळ्यांचा विरोध मोडून छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावरचा छावा सिनेमा अक्षरशः सुपर डुपर हिट ठरणार आहे, यात अजिबात शंका नाहीये. खरं तर पुण्यामध्ये आज फर्स्ट डे फर्स्ट शो पाहिला आणि पुण्यामधले जर पाहत चालला तर सगळे शो हे हाऊसफुल होते आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये नवे नवे तर देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये शंभूराजांच्या पराक्रमावरचा छावा सिनेमा अगदी तुफान चालतोय असं म्हणायला हरकत नाहीये. खरं तर या सिनेमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू झाल्याची बातमी त्या औरंगजेबाला मिळते आणि औरंगजेब स्वतः त्या अल्लाला विनंती करतो की जन्नतचे दरवाजे उघडे ठेव, कारण शिवाजी महाराजांसारखा एक फार पराक्रमी राजा जो स्त्रियांचा सन्मान करायचा, रयतेचा सन्मान करायचा, अगदी दुश्मनाचा सुद्धा सन्मान करायचा, असा एक महापराक्रमी राजा तुझ्या दरबारात येतोय. हे औरंगजेब स्वतः त्या अल्लाला विनंती करतोय की तुझ्या स्वर्गाचे दरवाजे उघडे ठेव, असा तो एक सीन आहे ज्यानं या चित्रपटाची सुरुवात दाखवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चित्रपटामधला सगळ्यात भारी सीन जर कुठला असेल ना, तर छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाचं सगळ्यात आवडतं शहर असणाऱ्या बुऱ्हाणपूरवरती छापा टाकून ते बुऱ्हाणपूर अक्षरशः बेचिराख केलं होतं. तिथे संभाजी महाराजांची जी काही ऍक्टिंग दाखवलेली आहे, तो लढाईचा प्रसंग, अक्षरशः मी शब्दात नाही सांगू शकत. छत्रपती संभाजी महाराजांनी जिवंत सिंहाचा जबडा फाडला होता ना, म्हणजे वाघाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात ही खरी जात मराठ्याची असं वर्षानुवर्ष म्हटलं जातं ना, या सिनेमामध्ये सिंहाचा जबडा फाडताना छत्रपती संभाजी महाराजांना दाखवले. अक्षरशः अंगावरती काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे दोनच वाक्यात जर सांगायचं म्हटलं ना तर चित्रपटाच्या सुरुवातीला अंगावरती काटा उभा राहतो आणि चित्रपटाच्या शेवटी डोळ्यामधून पाणी आल्याशिवाय राहत नाही. इतका जबरदस्त अशा पद्धतीचा हा सगळा सिनेमा तयार केलेला आहे. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामधल्या बऱ्याच लढाया या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्या तोंडी दाखवलेले एक एक संवाद अक्षरशः आपल्याला अभिमानानं असं अगदी एक ऊर्जा आपल्या अंगामध्ये संचारते. किंवा ज्या ज्यावेळी या चित्रपटामध्ये जय भवानीचं गजर करताना दाखवलेलं आहे ना, पाहताना सुद्धा आपल्या ओठामधून सुद्धा आपसुक हर हर महादेव किंवा जय भवानी अशा घोषणा अगदी सहजपणे आपल्या ओठामधून सुद्धा त्या चित्रपट पाहताना अगदी सहज आपल्या ओठामधून सुद्धा त्या घोषणा जाताना पाहायला मिळतात. आणि या चित्रपटामधला प्रत्येक संवाद हा अक्षरशः काळजाला भिडणार आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला ही मनापासून विनंती करतो की छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्राला तर माहीत आहेत, ते जगाला माहीत व्हावे ना, यासाठी हा सिनेमा तयार करण्यात आलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी सिनेमागृहामध्ये जाऊन हा सिनेमा नक्की बघा. फक्त तुम्हीच बघू नका, तुमच्या कुटुंबाला सुद्धा दाखवा. लहान मुलं जर घरामध्ये असतील ना तर त्यांना सुद्धा हा सिनेमा नक्की दाखवा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच महापराक्रमी राजा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज हा राजा सुद्धा आपल्या प्रत्येक लहान लहान मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्या काळजामध्ये उतरला पाहिजे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं जसं शौर्य या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे ना, म्हणजे मला जर विचारला तर या मूव्हीमधला मला सगळ्यात भारी सीन कुठला वाटला ना, तर ज्या वेळेला संभाजी महाराज बुऱ्हाणपूरवरती मोहीम आखतात ना किंवा बुऱ्हाणपूरवरती छापा टाकतात ना, त्या बुऱ्हाणपूरच्या मोहिमेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी हवेत घोडा उडवतानाचा एक सीन या मूव्हीमध्ये दाखवलेला आहे. मी अक्षरशः सांगतो, तो सीन पाहताना मी उभं राहून अशी संभाजी महाराजांची घोषणा द्यावी की काय असं वाटत होतं. इतका जबरदस्त सीन आहे. या मूव्हीमधले प्रत्येक सीनच अगदी काळजाला भिडणारे आहेत. म्हणजे rashmika mandhana नं साकारलेली महाराणी येसुबाई राणीसाहेब यांची भूमिका असेल किंवा अगदी प्रत्येक पात्र म्हणजे सरसेनापती हंबीरराव दाखवलेले आहेत, सोयराबाई राणीसाहेब दाखवलेले आहेत, रायाजी दाखवलेले आहेत, यसाजी कंक दाखवलेले आहेत किंवा म्हाळोजी घोरपडे, संताजी घोरपडे अशी बरीच पात्र या चित्रपटामध्ये आपण पाहताना अक्षरशः ऊर आपला अभिमानानं भरून येतो. कारण या मातीचा, या महाराष्ट्र भूमीचा, या दख्खनमध्ये असणाऱ्या मराठा साम्राज्याचा इतिहास इतका ज्वलंत आणि जिवंत आहे ना, तो खऱ्या अर्थानं जगासमोर पोहोचतोय. संभाजी महाराज नावाचा महापराक्रमी योद्धा आज संपूर्ण जगापर्यंत पोहोचतोय ना, याचं सगळं श्रेय मला वाटतं या चित्रपटाला द्यायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्यंतरी या चित्रपटावरती काही विवाद झाले होते, म्हणजे संभाजी महाराजांना लेझिम खेळताना दाखवलं होतं, तो सीन या चित्रपटामधून पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असा एक संवाद संभाजी महाराजांच्या तोंडी दाखवलेला आहे. तो संवाद सुद्धा बदललेला आहे आणि त्या ठिकाणी हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असाच डायलॉग आपल्याला या सिनेमामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे बरेच लोक त्या वादानंतर थोडेसे निराश झाले होते. त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, या सिनेमामधला जो काही चुकीचा भाग तुम्हाला वाटत होता ना, तो पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे आणि एक दर्जेदार सिनेमा तुम्हाला छावाच्या रूपानं पाहायला मिळेल. त्यामुळे सगळ्यांनी सिनेमागृहामध्ये जाऊन छावा हा सिनेमा नक्की बघा. खरं तर या चित्रपटामधले पहिले 2 तास आहेत ना, अक्षरशः आपल्या अंगावरती सरदिशी काटा उभा राहतो. म्हणजे चित्रपटातला एक एक संवाद, एक एक लढाई पाहताना आपला ऊर अक्षरशः अभिमानानं भरून येतो. परंतु चित्रपटाचा जो काही अर्धा तास आहे ना शेवटचा, त्या अर्ध्या तासामध्ये आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यामधून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करण्याचा सीन दाखवलेला आहे आणि त्यानंतर संभाजी महाराजांवरती औरंगजेबानं 40 दिवस ज्या भयंकर यातना केल्या ना, म्हणजे संभाजी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, त्यांच्या हाताची नखे कापण्यात आली होती, म्हणजे अक्षरशः असे उपसून काढण्यात आले होती, त्यांच्या शरीरावरती असंख्य वार करण्यात आले होते, अक्षरशः शेंदूर फासल्या हनुमानासारखे छत्रपती संभाजी महाराज दिसत होते, कारण संपूर्ण अंग त्यांचं रक्तानं माखलं होतं. परंतु असं असताना सुद्धा औरंगजेबाची 5 लाखाची फौज असताना सुद्धा छत्रपती संभाजी महाराज शेवटपर्यंत औरंगजेबासमोर झुकले नाहीत, नमले नाहीत आणि या मराठी मातीमधला एक महापराक्रमी राजा शेवटपर्यंत मरण स्वीकारतो पण औरंगजेबाला शरण जात नाही. असा हा इतिहास पाहायचा असेल ना तर छावा हा सिनेमा प्रत्येकाने नक्की बघा. खरं तर छावा मला वाटतं केवळ महाराष्ट्रातला नाही तर हिंदुस्थानच्या इतिहासामधला आजपर्यंतचा सगळ्यात भव्य दिव्य सिनेमा असणार आहे आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, स्पेशली महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची जबाबदारी आहे की हा सिनेमा आपल्याला सुपर डुपर हिट बनवायचा आहे. कारण काही लोक असे आहेत जे टपून बसलेत हा सिनेमा फ्लॉप जावा यासाठी, म्हणजे काही लोकांनी अक्षरशः देव पाण्यात ठेवलेत या सिनेमाचं वाटोळं व्हावं, हा सिनेमा फ्लॉप जावा यासाठी. पण अगदी ठासून सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावरचा आजपर्यंतचा हा सगळ्यात भव्य दिव्य सिनेमा महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस थिएटरमध्ये जाऊन बघणार आणि या सिनेमाला इतका उदंड प्रतिसाद मिळणार ना की जगाच्या पाठीवरती मराठ्यांचा गौरवशाली इतिहास छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा काळजाला भिडणारा आणि अगदी आभाळा एवढा पराक्रम असणारा शौर्याचा, पराक्रमाचा आणि त्यागाचा इतिहास संपूर्ण जगापर्यंत पोहोचणार, हाच या चित्रपटाचा उद्देश होता. माझे सगळ्यांना मनापासून हात जोडून विनंती आहे, आज या चित्रपटाचा पहिला शो मी पाहिलेला आहे आणि अक्षरशः सांगतो, असा सिनेमाच भारताच्या इतिहासात आजपर्यंत कधीच झाला नाही. आणि म्हणूनच तुम्ही सगळ्यांनी सुद्धा सिनेमागृहामध्ये जाऊन छावा हा सिनेमा नक्की पहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.